नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शाळा व्यवस्थापन समितीची रचना कशी करावी, त्यामध्ये पालक प्रतिनिधी किती असावे, अन्य प्रतिनिधी किती असावे आणि या सर्वांबद्दल आपण या व्हिडिओत सविस्तर जाणून घेणार आहोत. आपण स्क्रीनवर पाहू शकतो शाळा व्यवस्थापन समितीची रचना. यामध्ये सर्वात प्रथम पंच्याहत्तर टक्के पालक प्रतिनिधी असणे आवश्यक आहे. यामध्ये मी चार गट तयार केलेले आहे. या चार गटामध्ये कोणते प्रतिनिधी असावे याबाबत आपण जाणून घेणार आहोत. पहिला आहे अध्यक्षासाठी. अध्यक्षासाठी आई किंवा वडील, जे विद्यार्थ्यांचे आई किंवा वडील आहे ते अध्यक्ष म्हणून असू शकतात. दुसरं आहे सर्व इयत्तामधील पालकांना प्रतिनिधित्व, हे देखील आपण प्रत्येक वर्गातून आई वडील यांना प्रतिनिधित्व आपण देऊ शकतो. तिसरा आपण या ठिकाणी पाहू शकतो दुर्बल व वंचित गटातील प्रतिनिधित्व आई वडील. या ठिकाणाहून आपण आई वडील हे निवडू शकतो या निकषानुसार. चौथा आहे उच्च, मध्यम व कनिष्ठ नैपुण्य प्राप्त बालकांच्या आई वडिलांना पुरेसे प्रतिनिधित्व. या निकषानुसार आपण पंच्याहत्तर टक्के पालक प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी आपण निवड करू शकतो. पुढील आहे पंचवीस टक्के अन्य प्रतिनिधी. यामध्ये देखील चार गट तयार करण्यात आलेले आहे. यामध्ये आपण पाहू शकतात सचिव पदासाठी मुख्याध्यापक किंवा मुख्याध्यापक नसल्यास वरिष्ठ शिक्षक हे या व्यवस्थापन समितीचे सचिव म्हणून असणार आहे. दुसरं आपण पाहू शकतो या ठिकाणी शिक्षक प्रतिनिधी, हे शिक्षकामधून आपल्याला निवड करून एक शिक्षक प्रतिनिधी आपल्याला निवड करून घ्यायची आहे. तिसरं आपण पाहू शकतो या ठिकाणी व्यवस्थापन प्रतिनिधी अनुदानित शाळांबद्दल हे दिलेलं आहे. पुढचं आहे शिक्षणतज्ज्ञ किंवा बालविकास तज्ज्ञ पालक सभेमधून निवड करण्यात येईल. पुढचं आहे स्थानिक प्राधिकरण प्रतिनिधी, स्थानिक प्राधिकरण प्रतिनिधीमधून याची आपण निवड करू शकतो. असे हे पंच्याहत्तर टक्के आणि पंचवीस टक्के हे आपल्याला या ठिकाणी व्यवस्थापन समितीसाठी निवड करून घ्यायची आहे. पुढचा आहे विद्यार्थी प्रतिनिधी स्वीकृत आहे. यामध्ये दोन विद्यार्थी स्वीकृत सदस्य त्यापैकी एक मुलगी असणे आवश्यक आहे. एक मुलगा आणि एक मुलगी हे विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून आपल्याला या ठिकाणी निवड करून घ्यायची आहे. या ठिकाणी एक टीप देण्यात आलेली आहे खाली, अनुदानित शाळांच्या बाबतीत व्यवस्थापनाच्या प्रतिनिधी अध्यक्षपदी असेल. यामध्ये एकूण सदस्य संख्येपैकी किमान पन्नास टक्के ह्या महिला असणे आवश्यक आहे. या पद्धतीने मित्रांनो आपल्याला शाळा व्यवस्थापन समितीची रचना किंवा पुनर्गठन करता येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढील विषयात पुढील व्हिडिओत. धन्यवाद.